ऐ गिरिनन्दिनि नन्दितमेदिनि विश्वविनोदिनि नन्दिनुते गिरिवरविन्ध्यशिरोधिनि वासिनि विष्णुविलासिनि जिष्णुनुते भगवति हेशिति कण्ठकुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि कृते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते मा रम्यकपर्दिनि शैलसुते.
महिषासूर मर्दिनीचं हे स्तोत्र प्रपंच परिवाराच्या हिंदू प्रपंच या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलवर नुकतंच सादर केलं गेलं आहे. मित्रांनो, या स्तोत्राच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा. हे स्तोत्र नक्की ऐका. आपल्या हिंदू माता भगिनींना, मित्रांना आणि बांधवांना सुद्धा नक्की ऐकवा. घरातल्या लहान मुलांना सुद्धा हे स्तोत्र पाठ करायला लावा, खूप सोपं आहे. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. धर्माचा प्रचार आणि प्रसार या प्रपंच परिवाराच्या मोहिमेमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर सहभागी व्हा, इतरांनाही सहभागी करवून घ्या. आता एक आनंदाची बातमी. नुकत्याच जम्मू काश्मीर आणि हरियाणा या दोन राज्यांमध्ये विधानसभा निवडणुका झाल्या. अपेक्षेप्रमाणे जम्मू काश्मीरमध्ये काँग्रेसची सत्ता येणार, मात्र एक्झिट पोल्स असं सांगत होते की हरियाणामध्ये सुद्धा काँग्रेस सत्ता स्थापन करणार. मात्र जातीपातींची जी काडी काँग्रेसने लावलेली होती त्याला हरियाणावासियांनी बत्ती लावलेली आहे आणि भारतीय जनता पक्षाला हरियाणामध्ये स्पष्ट बहुमत मिळालेलं आहे. जय श्रीराम. मित्रांनो, राहुल गांधी यांनी निवडणुकांच्या आधी जाहीर केलं होतं की जर आमची सत्ता आली तर जम्मू काश्मीरला आम्ही पुन्हा एकदा वेगळ्या राज्याचा दर्जा देणार आहोत. विचार करा मित्रांनो, हरियाणामध्ये जर यांची सत्ता आली असती तर यांनी जिलेबीच्या फॅक्टऱ्या लावल्या असत्या. नोव्हेंबर डिसेंबरमध्ये महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. महाभकास आघाडीचं सरकार जर बोकांडी बसलं तर इथे सुद्धा किती सत्यानाश होईल याची थोडी कल्पना करा. तेव्हा मतदान करताना तुमची सतसत विवेक बुद्धी जागरूक ठेवा, इतकीच विनंती. आता आपल्या महत्त्वाच्या विषयाकडे वळूया. मध्यंतरी प्रसिद्धी माध्यमांमध्ये, समाज माध्यमांमध्ये एक बातमी पेरली गेली मुद्दाम, ती अशी की devendra fadanvis मध्यरात्री 12 वाजता uddhav thackeray यांना भेटायला त्यांच्या मातोश्री 2 या मदरशावर गेले होते. ते सुद्धा हुडी घालून, काळा गॉगल लावून. मग मध्यरात्री कोमटराव आणि devendra fadanvis यांच्यामध्ये चर्चा झाली. त्यानंतर लगेचच कोमटराव सहकुटुंब सहपरिवार दिल्लीला निघून गेले आणि त्यांनी सोनिया चरणी लोटांगण घातलं आणि स्वतःला मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करावा यासाठी गळ घातली. मात्र सोनिया गांधी यांनी 3 दिवस त्यांना ताटकळत ठेवलं, त्यांना 3 दिवस भेट देखील दिली नाही आणि भेट झाल्यानंतर जेव्हा कोमटरावांनी सोनिया गांधी यांच्यासोबत फोटो काढला तो फोटो सुद्धा कोमटरावांना त्यांच्या सोशल मीडिया हँडलवर टाकायची परवानगी सोनिया मातेने दिली नाही. शिवाय कोमटरावांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषितही केलं नाही, ही यांची लायकी. आता मूळ प्रश्न असा आहे की devendra fadanvis खरंच कोमटरावांना भेटायला मध्यरात्री 12 नंतर हुडी घालून मातोश्री 2 या मदरशावर गेले होते का? ही बातमी प्रसिद्धी माध्यमांमध्ये, समाज माध्यमांमध्ये कशामुळे आली? तर ती प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीच्या दुसऱ्या तिसऱ्या फळीतील एका नेत्याने बोलून दाखवली आणि तिथून या बातमीला हवा मिळाली आणि गरमागरम चर्चा सुरू झाली. मात्र अत्यंत सामान्य ज्ञानाचा म्हणजेच कॉमन सेन्सचा जर आपण वापर केला तर एक गोष्ट आपल्या लक्षात येईल. या अगोदर कोमटराव devendra fadanvis यांना फडतूस बोललेले आहेत, nagpur चा विदर्भाचा कलंक बोललेले आहेत, राजकारणात एकतर तू राहशील नाहीतर मी राहीन अशी जाहीर धमकी देखील दिलेली आहे. अशा माणसाला भेटायला devendra fadanvis जातील यात मुळी कुठल्याच अँगलने तथ्य वाटत नाही, सत्य वाटत नाही. narendra modi, अमित शहा यांनी एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार यांच्यावर विश्वास दाखवलेला असताना devendra fadanvis यांना मातोश्री 2 या मदरशावर जाऊन कोमटरावांची भेट घेण्याचं काहीच कारण नाहीये. आपल्याला मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित केलं गेलं नाहीये याचा राग महाभकास आघाडीबद्दल कोमटरावांच्या मनामध्ये आहे आणि आता कोमटराव राजकीय डावपेच करून भकास आघाडीला आणि शरद पवार यांना दबावात आणण्याचा प्रयत्न करत आहेत. म्हणूनच मुद्दाम कोमटरावांनीच प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीच्या एका नेत्याला पकडून ही बातमी पेरायला लावली. मध्यंतरी कोमटराव भकास आघाडीच्या एका कार्यक्रमामध्ये भाषण करत होते. भाषण करत असताना त्यांनी असं जाहीर केलं की भकास आघाडीने मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित न करता निवडणुकीला सामोरं जाऊ नये. तुम्हाला ज्याला कोणाला चेहरा बनवायचा त्याला बनवून टाका, माझा त्याला पाठिंबा आहे. कारण जर असं झालं नाही तर भकास आघाडीमध्येच पाडापाडीचं राजकारण होऊ शकतं. आपल्याकडचे विकले गेलेले पाकिट पत्रकार आणि वृत्तवाहिन्या यांनी अशी बातमी चालवली की uddhav thackeray यांचा कणखरपणा, uddhav thackeray यांनी रणशिंग फुंकले वगैरे वगैरे वगैरे. खरं तर कोमटरावांनी भकास आघाडीला हा गर्भित इशारा दिलेला आहे की जर मला मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित केलं नाही तर मी तुमचे उमेदवार म्हणजेच भकास आघाडीचे उमेदवार पाडणार. अंबादास दानवे यांनी देखील गेल्या आठवड्यामध्ये एक विधान केलेलं आहे की एक दिवसासाठी का होईना कोमटरावांना मूर्खमंत्री बनवा हो, फक्त मंत्रिपदच पाहिजे होती तर आम्ही भाजपसोबत सुद्धा ती मिळवतच होतो ना, मग तुमच्यासोबत येण्याचा फायदा काय आहे, असं म्हणायचं होतं अंबादास दानवे यांना. याचाच अर्थ असा आहे की कोमटराव कितीही जरी म्हणत असले की मुख्यमंत्री बनण्याची माझी इच्छा वगैरे अजिबातच नाहीये, तरीही कोमटराव खोटं बोलतायत आणि त्यांची मुख्यमंत्री बनण्याची म्हणजे पुन्हा दुसऱ्यांदा मूर्खमंत्री बनण्याची जबरदस्त महत्वाकांक्षा आहे. त्याचं कारण असं आहे ज्या लाजीरवाण्या पद्धतीने त्यांना त्यांचं पद सोडावं लागलेलं होतं त्याची सल या जन्मात तरी त्यांच्या मनातून कधीच जाणार नाही. काँग्रेस उघडपणे म्हणत आहे की भकास आघाडीचं सरकार जर महाराष्ट्राच्या बोकांडी बसलं तर मूर्खमंत्री, सॉरी काँग्रेसचा मुख्यमंत्री आहे, उबाठा गटाचा मूर्खमंत्री आहे, तर मुख्यमंत्री हा काँग्रेसचाच असेल. आणि शरद पवार यांनी तर जाहीर करून टाकलेला आहे चेहरा रोहित पवारांचा. मात्र शरद पवार इथे सुद्धा दुटप्पी राजकारण करून गेले. शरद पवार यांनी स्पष्ट सांगितलं, ज्याचा आकडा जास्त मुख्यमंत्री त्याचा बनणार. आणि महायुतीने या अगोदरच जाहीर करून टाकलेलं आहे की लोकप्रिय लाडके मुख्यमंत्री, महाराष्ट्रातल्या तमाम भगिनींचा बंधू, खऱ्या अर्थाने लोकनाथ eknath shinde यांचाच चेहरा महायुतीचा चेहरा म्हणून आम्ही निवडणूक लढवणार आहोत. अर्थ स्पष्ट आहे, महायुती सरकार सत्तेत आल्यानंतर पुन्हा एकदा खऱ्या अर्थाने लोकनाथ असलेला एकनाथच मुख्यमंत्री बनणार. यामुळे महायुतीमधला वाद संपलेला आहे मित्रांनो केव्हाच. भकास आघाडीमधला वाद अजूनही संपलेला नाहीये. जर भारतीय जनता पक्ष महायुती यांनी एकनाथजी शिंदे यांचा चेहरा घोषित केलेला आहे तर मग अशा परिस्थितीमध्ये देवेंद्र फडणवीस कोमटरावांना भेटायला मातोश्री 2 या मदरशावर जातीलच कशाला? कारणच काय आहे? आणि अजून एक गोष्ट आहे यामध्ये जी आजपर्यंत कुठल्याही राजकीय विश्लेषकाने समोर आणलेली नाहीये, ती नीट ऐका मित्रांनो. कोमटराव दिवसा ढवळ्या कोणाचे फोन उचलत नव्हते, कोणाला भेटी देत नव्हते. ते कोमटराव रात्री 12 नंतर जागरण करून देवेंद्र फडणवीसांची वाट बघतील, हे शक्य आहे? शरद पवार आणि भकास आघाडीवर दबाव आणण्याकरता कोमटराव यांनी खेळलेली ही अत्यंत बाळबोध अशी राजकीय कृती, ज्याला भकास आघाडीतले नेते अजिबातच काडीचीही किंमत देणार नाहीत. devendra फडणवीस एक अत्यंत हुशार आणि अभ्यासू व्यक्तिमत्व आहे. devendra फडणवीस यांनी या अगोदरच स्पष्ट केलेलं आहे की कोमटरावांना मानसोपचार तज्ज्ञाची अत्यंत गरज आहे. त्यांनी मानसोपचार तज्ज्ञाकडून इलाज करवून घ्यावा, कारण कोमटराव आता सध्या सैरभैर झालेले आहेत आणि काहीही बोलत आहेत. ज्या देवेंद्र फडणवीसांना आतापर्यंत कोमटराव दिवसातून किमान 100 वेळा शिव्याशाप देत होते, त्यांना भेटायला देवेंद्र फडणवीस जातील या अफवेवर अजिबातच विश्वास ठेवू नका. अनेकांचं म्हणणं असं आहे की आता पुन्हा एकदा सत्तेसाठी कोमटराव कोलांट्या उड्या मारणार. अनेकांना तर असंही वाटतंय की कोमटराव पुन्हा एकदा bjpच्या जवळ येतील. मात्र असं लोकांना का वाटतंय, तर लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर narendra modi यांनी एक विधान केलेलं होतं की जर कोमटराव कुठल्या अडचणीत आले तर त्यांची मदत करण्यासाठी सगळ्यात पहिला माणूस जो असेल तो मी असेल. याचा अंदाज घेत, याचा अर्थ लावत अनेकांना असं वाटतंय की narendra modi यांच्या मध्यस्थीमुळे कदाचित कोमटराव पुन्हा एकदा भाजपसोबत येतील. मात्र अमित शहा हे घडू देतील का?
आपण विचार करायला पाहिजे ना. अमित शहा यांना इतकं घालून पाडून बोलल्यानंतर अमित शहा कोमटरावांना जवळ करतील असं वाटतच नाही. शिवाय devendra fadanvis आहेतच. मान्य आहे की devendra fadanvis हे सद्गुण विकृतीने पछाडलेले आहेत. कोमटराव त्यांना जे काही बोलतात, ज्या शिव्या देतात त्याला ते कधीच प्रत्युत्तर देत नाहीत. मात्र आपल्या एका जाहीर भाषणामध्ये devendra fadanvis जाहीरपणे बोललेले आहेत की मी स्वतःहून कधीच कोणाचं वाईट चिंतत नाही, कोणाच्या नादाला लागत नाही. मात्र कोणी जर मुद्दाम माझ्या नादाला लागलं तर मी त्याला सोडतही नाही. आता हा गर्भित इशारा कोणाकोणासाठी आहे याचा अंदाज तुम्हीच लावा मित्रांनो. devendra fadanvis यांच्यावर आरोप केले जात आहेत की त्यांनी SHIVSENA फोडली, त्यांनी शरद पवारांची राष्ट्रवादी फोडली. पण वस्तुस्थिती बघता कोमटरावांचं एकंदर राजकारण, त्यांचं त्यांच्याच नेत्यांसोबत त्यांच्याच आमदारांसोबतचं वागणं याला कंटाळून eknath shinde आणि त्यांच्यासोबतचे 40 सहकारी सेनेतून बाहेर पडलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये 2003लाच जेव्हा अजित पवार यांना मुख्यमंत्री बनण्याची संधी प्राप्त झालेली होती, ती संधी काकांनी हिरावून घेतली आणि काकांनी काँग्रेसचा मुख्यमंत्री होऊ दिला, मात्र स्वतःच्या पुतण्याला त्यांनी मुख्यमंत्री होऊ दिलं नाही. त्याचं कारण असं आहे, अजित पवार जर तेव्हाच मुख्यमंत्री झालेले असते तर त्यांचं राजकीय वजन प्रचंड वाढलं असतं आणि काकांना हे होऊ द्यायचं नाहीये, कारण काकांना त्यांच्या लेकीचं राजकीय भविष्य स्थिर स्थावर करायचं आहे आणि अजित पवार जोपर्यंत राजकारणात आहे तोपर्यंत त्यांचा दबदबा कायमच राहणार. त्यामुळे अजित पवार यांचे पंख कसे छाटता येतील हेच राजकारण काका करत आले, ज्याचा कंटाळा अजितदादांना आला आणि अजितदादा बाहेर पडले. बाहेर पडत असताना सुद्धा दादा एक गोष्ट सतत सांगत आलेले आहेत की 70 पार केलेल्या बापाने आपली सगळी जबाबदारी आपल्या कर्त्या मुलाच्या खांद्यावर सोपवावी. मात्र काही जण हा हट्ट अजिबातच सोडत नाहीत. काकांचं नाव न घेता अजितदादा पवार यांनी आपल्या मनातली खंत बोलून दाखवलेली आहे. त्यामुळे devendra fadanvis यांनी हे पक्ष फोडले असं म्हणणं अत्यंत चुकीचं आहे मित्रांनो. हा एक गोष्ट मात्र नक्की आहे, devendra fadanvis यांना संधीचं सोनं कसं करायचं हे चांगलंच माहीत आहे. अंतर्गत धगधग आणि अंतर्गत तणाव यांचा योग्य फायदा devendra fadanvis यांनी उचलला. devendra fadanvis यांनी अजितदादा पवार आणि एकनाथजी शिंदे या दोघांनाही ऑफर दिली की जर तुम्ही तुमच्याच पक्षामध्ये जर इतके गुदमरत आहात तर मग बाहेर पडून आपण आपलं सरकार बनवू शकतो. मित्रांनो, गेल्या 2.5 वर्षांमध्ये maharashtra राज्य सरकारने जी प्रगती केलेली आहे त्याचा थोडासा अंदाज घ्या. एक छान सुंदर असा व्हिडिओ maharashtra सरकारच्या महायुती सरकारचा गेल्या 2.5 वर्षांचा कार्यकाळ नेमका कसा होता, यांनी काय काय कामं केलेली आहेत, भविष्यामध्ये यांच्या काय काय योजना आहेत, यावर एक सखोल माहिती देणारा व्हिडिओ आम्ही लवकरच बनवून तो सादर करणार आहोत. तेव्हा भकास आघाडी आणि महायुती यांची तुलना करणं तुम्हाला सोपं जाईल. मित्रांनो, devendra fadanvis मध्यरात्री 12 वाजेनंतर हुडी घालून कोमटरावांना भेटायला गेलेले होते. ही केवळ आणि केवळ अफवा आहे. या अफवेवर अजिबातच विश्वास ठेवू नका. uddhav thackeray यांनी ही राळ मुद्दाम उठवलेली आहे, पण कोमटरावांनी शरद पवारांना आणि काँग्रेसला जो गर्भित इशारा दिलेला आहे की जर मी मुख्यमंत्री बनणार नसेल तर मी पलटी मारू शकतो, ज्याप्रमाणे 2019ला 25 वर्षांची युती तोडत कोमटरावांनी पलटी मारली होती, तशीच पलटी सत्तेसाठी कोमटराव पुन्हा मारू शकतात आणि पुन्हा एकदा BJPच्या जवळ येण्याचा प्रयत्न करू शकतात. मात्र मतदारांनी जर महायुतीला स्पष्ट बहुमत दिलं तर कोमटरावांना पुढची 5 वर्ष आपला कॅमेरा घेऊन फोटोग्राफी करत बसावं लागेल. तेव्हा मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मतदान करत असताना सतसत विवेक बुद्धीने करा, इतकीच कळकळीची विनंती आहे. कुठल्याही खोट्या नरेटिव्हवर आणि खोट्या प्रचारावर किंवा खोट्या बातमीवर अजिबात विश्वास ठेवू नका, अफवांवर विश्वास ठेवू नका. यांचा खोटा नरेटिव्ह हाणून पाडण्यासाठी प्रपंच परिवार जोरदार काम करत आहे, त्याला साथ द्या. आमच्या व्हिडिओजला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर सुद्धा करा. प्रपंच परिवाराने सुरू केलेल्या हिंदू प्रपंच या हिंदूंच्या एकजुटीसाठीच्या मोहिमेमध्ये सहभागी व्हा. यावर नुकतंच महिषासूर मर्दिनीचं सुंदर असं एक स्तोत्र सादर केलं गेलं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा. महिषासूर मर्दिनीचं हे स्तोत्र नवरात्रामध्ये ऐकणं, त्याचं पठण करणं, याचं पुण्य आणि याची शक्ती खूप मोठी आहे मित्रांनो. तेव्हा हे स्तोत्र नक्की ऐका, आपल्या मित्रपरिचितांना सुद्धा ऐकवा, आपल्या घरातल्या लहान मुलांना सुद्धा ऐकवा, त्यांना पाठ करायला लावा. अत्यंत सोप्या पद्धतीने हे स्तोत्र आम्ही सादर केलेलं आहे. लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, लिंकला क्लिक करा, स्तोत्र ऐका. सोबतच हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सुद्धा मजबूत सबस्क्राईब करा मित्रांनो. devendra fadanvis रात्री 12 नंतर कोमटरावांना भेटायला गेले होते का? या अफवेवर तुमचा विश्वास आहे का? या सगळ्या घटनेवर तुमचं काय मत आहे? कमेंटमध्ये मांडायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमीच आतुर असतो, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, bharat माता की जय, जय श्रीराम.